नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत संजय गांधी निराधार योजनेबद्दल एक अत्यंत माहिती. आपल्या पाहू शकता इथं GR आलेला आहे व GRमध्ये काय म्हटलेलं आहे, तुम्हाला 3000 रुपये मिळणार आहेत किंवा नाही याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये समजण्याचा प्रयत्न करूयात. मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता संजय गांधी निराधार योजनेबद्दलच इथं माहिती दिलेली आहे. हा तुम्ही एकदा जर कॉलम व्यवस्थित वाचाल तर तुम्हाला इथं कळून येईल की बाबा रे, ही माहिती लाभार्थ्यांना अनुदान योजना व श्रावणबाळ राज्य सेवा निवृत्तीवेतन योजना यांच्याकरिता दिलेली आहे. पण यामध्ये काय म्हटलेलं आहे तर शासन निर्णयाच्या अकॉर्डिंगली यांनी असं सांगितलेलं आहे की आता त्याच लोकांना ह्याचा लाभ भेटणार आहे जे लोक याच्यामध्ये DBT plus आधार व्हॅलिडेट झालेले असतील त्या लोकांनाच, बरोबर. म्हणजे काय की जर तुमचं DBT पोर्टलवरती आधार व्हॅलिडेट झालेलं असेल तरच तुम्हाला तुमचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे मित्रांनो. आणि तुम्हाला किती दिवस म्हणजे कोणत्या कोणत्या तारखेचे हे पैसे जमा होणार आहे त्याबद्दल जर इथं सांगायचं झालं तर मित्रांनो, तुम्हाला 2 महिन्याचे पैसे एकत्र येणार आहेत. म्हणजेच की तुम्हाला जानेवारी व फेब्रुवारी महिन्याचे 2025 या दोन्ही महिन्यांचे पैसे तुम्हाला एकत्र थेट DBT मार्फत येणार आहे तुमच्या बँक खात्यामध्ये. मित्रांनो, ही रक्कम कोणाला येणार आहे तर ही रक्कम त्याच व्यक्तींना येणार आहे ज्या व्यक्तींचं येथे DBT आणि आधार व्हॅलिडेट झालेलं आहे. तुम्ही इथं पाहू शकता आधार व्हॅलिडेट जवळपास किती लोकं आहेत इथं जवळपास 19 लाख लोकच आहेत ज्यांचे आधार व्हॅलिडेट झालेले आहे. एकूण जी संख्या आहे यांनी जी सांगितलेली आहे एकूण संख्या जर तुम्ही बघसाल ती जवळपास 29 लाख आहे. इथं आपण पाहू शकता 29 लाख आणि याच्यामधनं फक्त 19 लाख लोकांची झालेली आहे. म्हणजे जवळपास 10 लोकं असे आहेत की ज्यांचं आधार व्हॅलिडेट झालेलं नाही आहे. तर मित्रांनो, जर तुमचं आधार व्हॅलिडेट झालेलं नसेल DBT पोर्टलवरती तर तुम्ही काय करा की DBT पोर्टलवर जा आणि आधार व्हॅलिडेट करून घ्या. जेवढं लवकर तुम्ही DBT पोर्टलवर जाऊन आधार व्हॅलिडेट करून घेसाल तेवढं लवकर तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. रक्कम जमा होणारी आहे किती आहे तर 3000 रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा होऊ शकते जानेवारी व फेब्रुवारी महिन्याची. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही खाली कमेंट करून जरूर आम्हाला सांगू शकता व अशाच माहितीकरिता तुम्ही आमचं चॅनल India News Update याला सबस्क्राईब करून ठेवा.